जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा,
जाहीर करा, जाहीर करा.
सातबारा कोरा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राज्य सरकार तुपाशी, राज्य सरकार तुपाशी. अरे या मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार.
ठाण्याचा बुलंद आवाज, ठाण्याचा बुलंद आवाज. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे फडणवीस आहे तुपाशी,
उपाशी.
अरे देवेंद्र फडणवीस तुपाशी,
शेतकरी मात्र उपाशी.
अरे देवेंद्र फडणवीस तुपाशी,
शेतकरी मात्र उपाशी.
अरे महायुतीचं सरकार तुपाशी,
शेतकरी मात्र उपाशी.
अरे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे ओला दुष्काळ जाहीर करा,
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली. ओला दुष्काळ जाहीर करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
ओला दुष्काळ जाहीर करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
ओला दुष्काळ जाहीर करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे ओला दुष्काळ जाहीर करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे शेतकरी आमचा उपाशी, अरे शेतकरी आमचा उपाशी,
सरकार मात्र तुपाशी.
अरे शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा,
कोरा करा, कोरा करा.
अरे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा,
कोरा करा, कोरा करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओला दुष्काळ जाहीर करा असा त्यांच्या निदर्शन हे करण्यात आले.
अरे जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा.
हे भाई, बसून घ्या सगळ्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आज
दोन तीन करू ना असं आपण. तीन तीन करू, तीन तीन करू.
माईक लावला ना उम्या.
या मागे या ना, माईक लावला तर.
सुजाताताई नाही घ्या ना.
सुजाताताईला घ्या.
ताई या. राहू
हा बुवा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आज काळी दिवाळी आंदोलन छेडलेलं आहे, काय सांगाल?
एक महिन्यापूर्वी नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं एक आंदोलन राष्ट्रवादीने छेडलं, ज्याचं नेतृत्व पवार साहेबांनी केलं. काही अपेक्षा त्यावेळेस राष्ट्रवादीने सरकारच्या पुढे ठेवल्या होत्या. त्यात प्रामुख्याने 2-3 मागण्या होत्या की हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. दुसरी मागणी होती की कर्जमाफी जे तुम्ही तुमच्या अजेंडामध्ये दिलं होतं ते कर्जमाफी करून शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा रिकामा करून द्या, ती पण मागणी दिली गेली नाही. लोकांचे गुरं गाया वाहून गेलेल्या आहेत, त्याच्याबद्दल पण जेवढे पैसे देतात ते कमी आहे. जर आपल्या शेतकऱ्यांना परत उभं राहायचं असेल तर जी तटपुंजी मदत ते देत आहेत त्याच्यात काहीही होऊ शकत नाही. आणि आम्ही आजचा दिवस निवडला कारण की आज दिवाळी सुरू होते, ठाणा मुंबईमध्ये उत्साह दिसतोय, पण अशा वेळेस आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांचा विचार येतो, त्यांच्या घरी कुठल्या प्रकारची दिवाळी असेल तर एक या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या भावना, आम्ही काळी दिवाळी साजरी करतोय. महाराष्ट्रभर राष्ट्रवादीने जिल्ह्या जिल्ह्यात, तालुका तालुक्यात हा कार्यक्रम घेतला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा की ते खुश नाही आहे, जी मदत त्यांना दिली ती फार कमी आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, पंचनाम्याचे निकष नको, ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केलेली आहे.
कसं आहे, जेव्हा आत्ताचे मुख्यमंत्री ऑपोजिशनमध्ये होते तेव्हा ते ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा जायचे हे करायचे, आणि आज ते सत्तेत आहेत तर ते म्हणतात ओला दुष्काळ जाहीरच करू शकत नाही. म्हणजे ह्याच्यावरूनच शेतकऱ्यांना, लोकांना, नागरिकांना कळलं पाहिजे की विरोधासाठी विरोध करणारी ती लोकं होती. आम्ही अजिबात विरोधासाठी विरोध करत नाही. जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर मी आश्वासन देतो राष्ट्रवादीच्या वतीने की ह्याच नाक्यावर त्यांचं अभिनंदन करायसाठी पण आणखीन 10 पट लोक आम्ही या ठिकाणी येऊ.